ही तीच दर्शन रांग आहे. पांडुरंगाच्या पायाची दर्शन रांग आहे ही. ती ही गोपाळपूर रोडपर्यंत येते. इथे रिद्धी सिद्धी गणपती मंदिर आहे. इथे दर दसऱ्याला भाविक सीमोल्लंघनासाठी येतात. हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आता आपण आलोय पंढरपुरातील विष्णुपद या ठिकाणी. सो हाय फ्रेंड, श्री स्वामी समर्थ. तर चला मी तुम्हाला पूर्ण विष्णुपद दाखवते. तर इथे सगळी झाडं आहेत आणि मार्गशीर्ष महिन्यात भाविक इथे वनभोजनासाठी येत असतात. तर इथे एका साईडला शेती आहे आणि एका साईडला वन आहे आणि इथे छोटे छोटे हॉटेल्स पण आहेत. तर आता आपण जात आहोत संत जनाबाईच्या मंदिरात, जिथे विठ्ठल जनाबाईंना भेटायला आलेला आहे. तर इथे पूर्ण मग दगडाने बांधलेलं बांधकाम आहे आणि इथे जनाबाईची मूर्ती आहे. आपण दर्शन घेऊन बाहेर पडूया. पूर्ण दगडाने बांधकाम होतं, त्यामुळे ओवी बघत होती कसं बांधलंय हे. एक आख्यायिका अशी सांगितले जाते की इथे रुक्मिणी रुसून दिंडीरवनात येऊन बसली होती. तिला शोधायला श्रीकृष्ण सवंगड्यांसोबत आले होते. तीच ही जागा. श्रीकृष्ण एका खडकावर उभे राहिले होते आणि तिथे त्यांचे समचरण उमटले होते. तसेच त्यांच्या सवंगड्यांचे व गायीचे पायाचे ठसे उमटलेले आहेत. श्रीकृष्ण जसे बासुरी वाजवताना उभे राहतात तसे त्यांचे पायाचे ठसेही उमटलेले आहेत व बासुरीचेही ठसे उमटलेले आहेत. तर आता आपण ती जागा पाहूया. तर हे मंदिर नदी पात्रात आहे. तर तुम्ही पाहू शकता मंदिराकडे जाण्यासाठी दगडी छोटा पूल आहे. तर शेजारी छोटा बंधारा आहे. तर इथे फोटोशूट सुरू आहे.
इथे मार्गशीर्ष महिन्यात वनभोजनासाठी खूप गर्दी असते. तर इथे श्रीकृष्णाने सवंगड्यांनी वनभोजन केले होते, म्हणून दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यात भाविक इथे वनभोजनासाठी येतात. आणि इथे बोटीही आहेत, आपण बोटीचाही आनंद घेऊ शकतो. आता आपण मंदिरात जाऊया, दर्शन घेऊया. तर तुम्ही इथे पाहू शकता, इथे श्रीकृष्णाचे समचरण आहे आणि इथे गायच्या पायाचे ठसे उमटलेले आहे. तसेच श्रीकृष्णाच्या दीड पावलांचेही ठसे उमटलेले आहेत आणि बासुरीचेही ठसे उमटलेले आहेत. आणि हे समोर तुम्हाला मंदिर दिसते ते नारद मुनींचं मंदिर आहे आणि इथे सवंगड्यांच्या पावलांचे ठसे आहेत. असं म्हटलं जातं की ज्यावेळेस श्री संत ज्ञानेश्वरांनी समाधी घेतली तेव्हा आपला लाडका भक्त आपल्याला सोडून गेल्यामुळे पांडुरंगाला दुःख झाले होते आणि त्यावेळेस त्यांना एकांत हवा होता. त्यामुळे ते महिनाभर या जागेत राहिले होते आणि तो महिना मार्गशीर्ष महिना असतो. त्यामुळे इथे दर मार्गशीर्ष महिन्यात यात्रा भरल्यासारखं वातावरण असतं. आता इथे पक्ष्यांचे घरटे आहेत जे वाळूपासून तयार केलेले आहेत. पक्ष्यांनाही देवाच्या सानिध्यात राहायला आवडते. संध्याकाळची वेळ होती, त्यामुळे पक्षी त्यांच्या घरट्यात परत येत होते. त्यामुळे इथे खूप चिवचिवाट आणि किलबिल करत होते. तर इथे श्री विष्णूंची मूर्ती आहे. ही जागा वारकऱ्यांशिवाय इतर भाविकांना माहिती नसेल. तर तुम्ही कधी पंढरपुरात आला तर विष्णुपदाला नक्की भेट द्या. इथे समोरच पुंडलिकाचं मंदिर व विठ्ठलाचं मंदिरही आहे. तुम्ही इथनं बोटीनेही जाऊ शकता. आमचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा जाता जाता लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका.
बाय.